7 दिवस फरार, 6 पथकांचा तपास. पुणे पोलिसांनी वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणाची पत्रकार परिषद एका मिनिटात संपवली. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी पोलिसांनी अखेर सासरा राजेंद्र हगवणेला अटक केली आहे. त्यासोबत वैष्णवीचा दीर सुशील हगवणेला देखील अटक करण्यात आली आहे. वैष्णवीने सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्यावर 7 दिवसांपासून राजेंद्र आणि सुशील मोकाट होते. पोलिसांचा शोध घेत होते. अखेर आज पहाटे 4:30च्या सुमाराला या दोघांना बावधन पोलिसांनी अटक केली आहे. वैष्णवीचा नवरा शशांक, ननंद करिश्मा, सासू लता यांनाही आधीच अटक करण्यात आली होती. राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणेच्या अटकेनंतर आज पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड यांनी पत्रकार परिषद घेत वैष्णवी मृत्यू प्रकरणाची माहिती दिली. या प्रकरणात अनेक धक्कादायक खुलासे झालेत. हगवणे यांच्याकडून मोठ्या सुनेचा देखील छळ होत होता. दरम्यान राज्यभरात या प्रकरणाची चर्चा सुरू आहे. दिल्लीच्या महिला आयोगाने देखील याची दखल घेतली आहे. दरम्यान या प्रकरणाची बावधन पोलिसांनी पत्रकार परिषद घेत माहिती दिली. पोलिसांनी अवघ्या 1 ते 1.5 मिनिटांमध्ये प्रकरणाची माहिती दिली. बावधन पोलिसांनी पत्रकार परिषदेत माहिती देताना सांगितले की वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी तिघांना आधी अटक करण्यात आले होते. दोघेजण फरार होते. त्यांना शोधण्यासाठी 6 पथके तैनात करण्यात आली होती. वैष्णवीचा सासरा आणि दीर यांना दोघांना आज पुणे स्वारगेट येथून अटक करण्यात आलं आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली.
बावधन पोलीस स्टेशन येथे दाखल असलेल्या वैष्णवी हगवणे यांच्या गुन्ह्यातील यापूर्वी 3 आरोपी अटक करण्यात आले होते. उर्वरित 2 आरोपींच्या अटकेसाठी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली 6 पथके ही तैनात करण्यात आली होती. पैकी 2 आरोपी जे आहेत, राजेंद्र तुकाराम हगवणे सासरा आणि सुशील राजेंद्र हगवणे दीर, यांना आज पहाटे आमच्या पथकाने पुणे स्वारगेट येथून ताब्यात घेतलेला आहे. त्यांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांना माननीय न्यायालयापुढे आता PCR साठी पेश करण्यात येणार आहे. सदर गुन्हा यामध्ये वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अचूक दिशेने तपास सुरू आहे. सर्व पुरावे आम्ही संकलित करीत आहोत. सर्व पुरावे घेऊन योग्य कलमाखाली दोषारोप तयार करून या संपूर्ण गुन्ह्याला लॉजिकल एंडला नेऊन दोषसिद्धीसाठी नेण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि त्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तशा सूचना आलेल्या आहेत. We will take this case to conviction by logical end. Thank you.
Bureau report, SBN Marathi.